रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. यासोबतच या दिवशी आषाढी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही कामे करायची आहे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामधून नकारात्मकता ही पूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होईल. तर यासाठी आपल्याला कोणते उपाय व सेवा करायचे ते आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. अमावस्या तिथी या दिवशीला आपण जेवढी घराची स्वच्छता करू, आपल्या घरातून जी काही अलक्ष्मी म्हणजे जी काही दरिद्री आपल्या घरामध्ये आहे तर ती बाहेर काढून टाकली तर आपल्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. यासाठी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपलं घर जे आहे तर ते पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. त्यासाठी काय करायचं, अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जे काही जाळजळमट असेल तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. घर तुम्हाला पूर्णपणे झाडून स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये जी काही अडगळ असेल तर ती तुम्हाला काढून टाकायची आहे. आपलं अंगण जे आहे तर ते देखील आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. सकाळी लवकरच तुम्हाला ही सगळी जी कामे आहेत तर ती करून घ्यायची आहे. साफसफाई या दिवशी करण्याला अत्यंत महत्त्व आहे. आपल्या घरामध्ये धुळीच्या मार्फत, त्यानंतर ज्या अस्वच्छता असते त्यामार्फत जी अलक्ष्मी घरामध्ये स्थापित असते त्यामुळे आपल्या घराची जी प्रगती आहे तर ती होत नाही. आपलं घर अंगण स्वच्छ झाल्यानंतर सकाळीच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं पाणी थोडंसं शिंपडायचं आहे आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्यावरती पाणी शिंपडत असताना महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना पाणी शिंपडत असताना ओम पितृदेवताय नमो नमः या मंत्राचा जप करावा. कारण की अमावस्येच्या तिथीच्या दिवशी आपले पितृ जे आहेत तर ते आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला बसलेले असतात आणि जेव्हा आपण तिथे पाणी टाकू तेव्हा ते पाणी पिऊन तृप्त होतात आणि आपल्या घरातील पितृदोष आहे तर तो नष्ट होतो, तो कमी होतो आणि आपल्या घरामध्ये पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या अंगणामध्ये आपल्याला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. अंगणामध्ये हळदीचं पाणी शिंपडल्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि जी काही नकारात्मकता आपल्या घरावरती आहे तर ती देखील निघून जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होऊन घरामधली जी काही इडापिडा आहे तर ती निघून जाते. यानंतर आपलं जे उंबरठा आहे तर तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातली फरशी पुसायची आहे. फरशी पुसण्यासाठी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, खडे मीठ किंवा सेंधवे मीठ आणि थोडीशी हळद आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला फरशी पुसायची आहे. तर बरेच जण म्हणतील की गुरुवार आहे मग गुरुवारच्या दिवशी फरशी पुसायची नाही, परंतु या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. शिवाय या दिवशी अमावस्या देखील आहे. त्यामुळे आपण जर या दिवशी फरशी पुसली तर नक्कीच आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते. आपल्या घरामध्ये एखादा वास्तुदोष असेल तर तो देखील हे दूर होण्यासाठी हे मीठ आणि हळद हे खूप प्रभावी ठरत असते आणि गोमूत्र आपल्याला आपण फरशी पुसायच्या पाण्यामध्ये टाकले त्यामुळे आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये गोमूत्र जातं आणि त्यामुळे आपलं घर जे आहे तर ते पवित्र होतं. घरामध्ये गोमूत्र शिंपडल्याने आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती देखील दूर होते आणि माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. असं हे पवित्र गोमूत्र तुम्ही अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरामध्ये नक्की शिंपडा. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरावरती कोणतीही करणी बाधा, नजर बाधा किंवा वाईट शक्तीचा प्रभाव होणार नाही.
यानंतर आपलं जे स्वयंपाकघर आहे तर ते देखील आपल्याला पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपण जे काही करतो तर ते आपल्या पोटासाठी करत असतो. आपल्या घरातील स्वयंपाकघरामध्ये साक्षात माता अन्नपूर्णेचं वास्तव्य असतं. त्यासाठी आपण या दिवशी आपलं जे स्वयंपाकघर आहे तर ते पूर्णपणे स्वच्छ करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमचं स्वयंपाकघर पूर्ण जे वरून जे प फरशी आहे किंवा काही काही कट्टा आहे, जे काही किचन आहे तर ते तुम्हाला पूर्णपणे लख्ख असं स्वच्छ करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी ही कामे केल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता पूर्णपणे निघून जाते. तुम्ही दोन चार अमावस्या ही जर कामे करून पाहिली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये प्रगती झाल्याची तुम्हाला दिसून येईल. त्यासाठी सातत्याने हा उपाय तुम्ही नक्कीच करावा. प्रत्येक अमावस्येला तुम्ही ही कामे केली तर तुमच्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. आपलं स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ असावं. त्यासोबतच आपल्याला या गुरुपुष्यामृत शिवाय या अमावस्येच्या या शुभ दिवशी आपलं स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे देवघर आहे तर ते देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या देवघराची पूर्णपणे आपल्याला सफाई सफाई करून घ्यायची आहे. देवघरामध्ये तुमच्या जे काही वस्तू असतील तर त्या देखील तुम्हाला साफ करून घ्यायच्या आहेत. अमावस्या ही तिथी वाईट नसून या दिवशी आपण जी काही कामे करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते आणि आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या तिथीला करत असतो. त्यासाठी अमावस्येचा दिवस हा खूप खास असतो. आपण जेवढी या दिवशी स्वच्छता करू किंवा आपल्या घरातील जी काही जुन्या पाण्या वस्तू आहेत तर त्या बाहेर टाकू तर यामुळे आपल्या घरातील दरिद्री बाहेर जात असते आणि माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होत असतं. यासाठी आपल्याला या दिवशी स्वच्छतेची काळजी अवश्य घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये तुम्ही जे काही तांदूळ ठेवले असतील, जसे की तुमच्या घरामध्ये कवड्या स्थापन असतील किंवा मंगल कलश असेल तर त्या अन्नपूर्णा माता असेल तर त्याच्याखाली आपण जे तांदूळ ठेवले तर हे तांदूळ देखील तुम्हाला या दिवशी बदलायचे आहेत. बदलल्यानंतर ह्या तांदळाचं काय करावं तर हे जे तांदूळ आहे तर ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा ते जर जास्त खराब झालं नसतील तर ते तुम्ही घरच्या जे काही तुम्ही जेवण बनवता त्यामध्ये वापरलं तरी देखील चालेल. परंतु सुतक, मासिक धर्म किंवा घरामध्ये नॉनव्हेज बनवत असाल तर यावेळेस हे तांदूळ वापरू नये. शिवाय यातलं थोडंसं तांदूळ आपण आपल्या साठवणीच्या तांदळामध्ये टाकायचे आणि उरलेले तांदूळ जे आहे तर तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. यानंतर आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहे, देवदेवतांच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या देखील आपल्याला या दिवशी साफ करून घ्यायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तुमचे जे देव आहे तर ते देव देखील पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. मग ते तुम्ही कोणत्याही साधनाने ते स्वच्छ केले तरी देखील चालेल किंवा तुम्ही दह्याने देखील हे देव जे आहेत तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहेत. सकाळी लवकरच आपली रोजची नित्याची जी देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. अगदी प्रसन्न असं घरामध्ये वातावरण तयार होतं. घरामध्ये धूप दीप फिरवायचा आहे. घरामध्ये धूप लावल्याने घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. गुरुपुष्यामृत योग म्हणजे जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तर त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं आणि हा शुभ योग यावर्षीचा पहिला शुभ योग सुरू होतोय या दिवशीच म्हणजे आषाढी अमावस्येला म्हणजे दीप अमावस्येला दीप अमावस्येला बरेच जण मांसाहार करतात, पण असं करू नका. या अमावस्येला गटारी नाही तर गतहारी अमावस्या असं म्हटलं जातं. त्यासाठी अमावस्येच्या दिवशी कधीही मांसाहार करू नये. त्यासाठी या दिवशी तुम्ही मांसाहार करणं टाळावं आणि आपलं घर जे आहे तर ते पूर्णपणे स्वच्छ करून घ्यावं, कारण की इथून पुढे श्रावणाला सुरुवात होत आहे. त्यामुळे आपलं किचन किंवा आपल्या घरातील सर्व वस्तू या स्वच्छ व्हायला हव्या. तर श्रावणाचं स्वागत तुम्ही स्वच्छतेने अवश्य करावं. यानंतर आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करण्यासाठी हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि पाणी घालून आपण त्याची एक पेस्ट बनवून त्याचं लेपन उंबरठ्यावरती करून घ्यायचं आहे. छोटीशी रांगोळी घ्यायची, रांगोळी काढायची आणि त्यानंतर उंबरठ्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुल व्हायचं आहे आणि निरंजनाने ओवाळून उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला सकाळ संध्याकाळ हे जे दिवे आहेत तर ते दिवे लावायचे आहेत. त्यामुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. आणि उंबरठा म्हणजे काय, तर ज्या वाईट शक्ती आहे तर त्या घरामध्ये प्रवेश करू नयेत यासाठी उंबरठा असतो. त्यासाठी त्यावरती हळदीचं लेपन असावं, म्हणजे आपल्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती प्रवेश करत नाहीत. कारण की बघा, अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती ज्या असतात त्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि आपण जर असे काही उपाय केले तर आपल्या घरावरती त्याचा काही परिणाम होत नाही. याशिवाय आपला मुख्य दरवाजा आहे तर तो देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करून त्यावरती आपल्याला हळदीचं हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढून घ्यायचं आहे. मध्ये दोन बिंदू आणि शेजारी दोन दांड्या देखील काढून घ्यायच्या आहेत. मुख्य प्रवेशद्वारातूनच चांगली आणि वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यासाठी आपल्याला जर या दिवशी आपण हळदीचं स्वस्तिक आपल्या मुख्य दरवाजावरती काढलं तर वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यासोबतच हळद ही भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे आणि भगवान विष्णूंची आवडती हळद आपण जर वापरली तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. शिवाय माता लक्ष्मीही त्यांच्यासोबत येत असते, कारण की जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी असते. आणि आपण ओल्या हळदीने जर स्वस्तिक चिन्ह काढलं तर आपला गुरुग्रह बळकट होऊन आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळत असतं. त्यासाठी आपल्याला ओल्या हळदीने हे जे स्वस्तिक आहे तर ते बनवायचं आहे. त्यामुळे नकारात्मकता नष्ट होते आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये निर्माण होत असते. यानंतर आपल्याला आपल्या तुळशीची देखील पूजा करून घ्यायची आहे. तुळशीसमोर छोटीशी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे. रांगोळी कधीही मोकळी ठेवू नये. रांगोळीवरती हळदी कुंकू पुष्प अर्पण करावं. त्यानंतर तुळशीची देखील आपल्याला या दिवशी पूजा करून घ्यायची आहे, कारण की तुळस ही भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे, जिला विष्णुप्रिया हरिप्रिया असं देखील म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी तुळशीची पूजा केल्याने घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळून आपल्या घराची प्रगती होते. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा एक फूल व्हायचं आहे आणि तुळशीला आपण निरंजनाने ओवाळून घ्यायचं आहे, धूप ओवाळून घ्यायचं आहे. या दिवशी गुरुवार असल्याने आणि गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला तुळशीला कच्चं दूध हे थोडंसं अर्पण करायचं आहे. तुम्ही चमचाभर किंवा दोन चमचे दूध अर्पण केले तरीसुद्धा चालेल, परंतु आपण या दिवशी तुळशीला न चुकता दूध हे अर्पण करा. कच्चं दूध अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि आपले आर्थिक संकटे जे आहेत तर ती देखील दूर होतात. घरामध्ये पैशाची चणचण भासत नाही. यासाठी कच्चं दूध आपल्याला तुळशीला गुरुवारच्या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी व्हायचं आहे. यानंतर आपलं जे स्वयंपाकघर आपण स्वच्छ करून ठेवलं होतं तिथे देखील आपल्याला ओल्या हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. अन्नपूर्णेचा आशीर्वाद प्राप्त जर करण्यासाठी आपल्याला ही छोटी मोठी कामे करायची आहे. अन्नपूर्णा म्हणजे माता पार्वतीचंच एक रूप आहे आणि श्रावणाची सुरुवात जर अशा पद्धतीने आपण केलं तर माता पार्वतीचा आशीर्वाद आपल्याला राहतो. आणि बघा, जेव्हा आईचा आशीर्वाद असेल, आईची साथ असेल तेव्हा वडिलांची साथ ही आपल्याला आपोआपच मिळत असते. त्यासाठी आपण आईकडे थोडासा लळा लावायचा आहे. त्यासाठी आपल्याला पार्वती मातेची म्हणजे अन्नपूर्णा मातेची पूजा या महिन्यामध्ये करायची आहे. भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद तुम्हाला आपोआपच भेटून जाईल. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला आपल्या जे किचन आहे तिच्या भिंतीवरती आपल्याला ओल्या हळदीने या दिवशी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकचे हळदी कुंकू अक्षदा पुष्प वाहून दीप दाखवून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची आपल्याला छोटीशी सेवा करायची आहे. यासाठी आपण एक छोटासा चौरंग मांडून त्यावरती एक प्लेट ठेवलेली आहे. त्यावरती तांदूळाची रास घालायची, त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू अक्षदा पुष्प वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती आपल्याला धान्यार्पण करायचं आहे. धान्यार्पण म्हणजे काय, तर मुठमुठ धान्य आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतपत वाहायचं आहे. जेव्हा आपण खांद्यापर्यंत येईल तेव्हा हे तांदूळ आपल्याला वाहायचे बंद करायचे आहेत. हे वाहत असताना तांदूळ किती वाज किती वाहिले याचे आपल्याला मोजमाप करायचे नाही. जोपर्यंत खांद्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला मुठमुठ धान्य अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार देखील करू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये नक्कीच सुधारणा होते. त्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरामध्ये भरपूर सगळं अन्न असून धान्य असून आपण जे जेवण जेवतो तर ते आपल्याला पचत नाही किंवा आपल्या घरामध्ये सततचं आजारपण राहतं. आपली जी लहान मुले आहेत तर ते व्यवस्थित जेवण खात नाहीत. यासाठी प्रत्येक आईने अन्नपूर्णा मातेचं जर हे धान्यार्पणचा ही जर सेवा केली तर नक्कीच तुमच्या घरातील या काही समस्या आहेत तर त्या दूर होतील. त्यासाठी मुठमुठ धान्य आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती व्हायचं आहे. वाहत असताना अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणायचा आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्याच्या सिद्ध भिक्षां देहीच पार्वती किंवा ओम अन्नपूर्णाय नमो नमः या मंत्राचा तुम्ही वापर करू शकता किंवा तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
धान्य अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला इथेच आपल्याला स्वयंपाकघरामध्ये देखील एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस तुम्हाला आरती म्हणजे एक दिवा आणि धूप किंवा एखादी अगरबत्ती आपल्याला किचनमध्ये देखील लावायची आहे. यामुळे माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. याशिवाय आपल्या किचनमध्ये जे पाण्याचा साठा असतो त्या ठिकाणी आपण एक दिवा संध्याकाळी तुम्ही दिवे लागणीला इथे अवश्य लावा. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कारण की असं म्हणतात की जिथे पाण्याची जागा असते आपल्या किचनमध्ये, जिथे आपण पाणी भरून ठेवलेलं असतं तिथे आपल्या पितरांचा वास असतो आणि अमावस्येच्या दिवशी आपले पितृ जे आहे तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपण त्यांच्यासाठी छोट्या मोठ्या सेवा केल्या तर नक्कीच पितृदोष नष्ट होऊन आपल्या घरावरती पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासाठी पितरांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. याशिवाय तुम्ही पितरांसाठी या दिवशी दक्षिण दिशेला देखील एक दिवा लावू शकता. याशिवाय आपल्याला एक काम करायचं आहे ते म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. तुमची कसलीही आर्थिक संकटे असो किंवा कोणतीही इच्छा असो ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही कुंकुमार्चन ही सेवा नक्कीच करू शकता. या दिवशी अमावस्या तिथी असल्याने महालक्ष्मीच्या मूर्तीवरती, याशिवाय तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन हे अवश्य करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना चिमूटभर कुंकू आपल्याला देवीच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत व्हायचं आहे आणि वाहत असताना महालक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे किंवा तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता किंवा महालक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. हे कुंकुमार्चन केल्यानंतर थोडा वेळ मूर्ती तशीच ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही मूर्ती काढून देवघरामध्ये ठेवू शकता. हे जे काही कुंकू आहे तर ते कुंकू आपल्याला घ्यायचं आहे आणि एका डबीमध्ये साठवायचं आहे. त्यातलं जे कुंकू आहे तर ते रोज आपल्या घरातील कुलस्त्रीने आपल्या कपाळी लावावे. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. यानंतर तुमच्या घरामध्ये कमलगट्ट्याची माळ असेल तर त्या माळेवरती तुम्ही महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर दुसरी कोणतीही माळ असेल तरी देखील तुम्हाला या दिवशी महालक्ष्मीच्या मंत्राचा एकदा किंवा दोनदा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर या दिवशी दिवे लागणीला आपण आपल्या घरामध्ये जे काही दिवे आहेत, जसे की समया असतील, बारके दिवे असतील, मोठे दिवे असतील, जे सणासुदीला आपण वापरतो ते दिवे असतील, तर ते सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करायचे आहे आणि आषाढी अमावस्येला आपल्याला दीपपूजन करायचं आहे. दीपपूजन कसं करावं याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, ते पाहून तुम्ही दीपपूजन करू शकता. या दिवशी दीपपूजन केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. दुसऱ्या दिवसापासून श्रावणाची सुरुवात होत असते आणि श्रावणाच्या सुरुवातीच्या अगोदरच आपण अमावस्येला हे दीपपूजन करून आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार करायचं असतं.
या दिवशी आपल्याला कणकेचे दिवे देखील बनवायचे आहेत. कणकेचे दिवे तुम्ही पाच, सात, अकरा या संख्येमध्ये बनवायचे आहेत. कणकेचे दिवे बनवत असताना एक वाटी कणिक तर त्यासाठी पाव वाटी गूळ घ्यायचा. अर्धी वाटी पाण्यामध्ये ते गूळ उकळून घ्या उतरू उकळून किंवा तुम्ही वितळवून घ्यायचं आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर ती कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे दिवे बनवून ते उकडवून घ्यायचे आहेत. हे उकडलेले दिवे त्यामध्ये तुपाच्या फुलवाती घालून आपण त्या दिव्यांची पूजा करायची आहे. ही पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते आणि या दिवशी कणकेच्या दिव्याने आपल्या घरातील सर्व देवी देवतांना ओवाळायचं आहे. जी काही तुम्ही दीपपूजा केली त्या दीपपूजा केलेल्या पूजेला देखील ओवाळायचं आहे आणि या दिवशी लहान मुलांना देखील कणकेच्या दिव्याने ओवाळलं जातं. अशी ही दीपपूजा या दिवशी अवश्य करून घ्या. आपल्या चॅनलवरती लाईव्ह संध्याकाळी सहा वाजता दीपपूजन केलं जाणार आहे. तुम्हालाही लाईव्ह दीपपूजन करायचं असेल तर नक्कीच तुम्ही जॉईन होऊ शकता. खूप खूप धन्यवाद.